हे फाउंडेशनच्या वतीने गगनबावडा येथील गगनगिरी महाराज विश्वस्त ट्रस्ट येथे जनकल्याणासाठी शिवशक्ती महायज्ञाचे आयोजन हे फाउंडेशनच्या वतीने गगनबावडा येथील गगनगिरी महाराज विश्वस्त ट्रस्ट येथे जनकल्याणासाठी नऊ जानेवारी दोन हजार चोवीसपासून तेरा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत सकाळी आठ ते सायंकाळी सहा या वेळेत शिवशक्ती महायज्ञाचे आयोजन करण्यात आलेलं आहे या यज्ञामध्ये एकवीस कुंड शिवशक्ती महायज्ञात ठेवण्यात येणार असल्याची माहिती आयोजक डॉक्टर संगीता पाटील आणि व्यवस्थापक मंगेश लाड यांनी दिली आहे करवीर पीठाचे शंकराचार्य जगद्गुरू विद्याशंकर भारती यांच्या हस्ते व ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल त्याचबरोबर बिकानेरचे पंडित अशोक भिसा आणि पंडित अशोक रंगा व त्यांचे एक्क्याऐंशी सहकारी ब्राह्मण यावेळी उपस्थित राहणार आहेत तरी कोल्हापूर भक्तजन व कोल्हापूरवासियांनी या यज्ञाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक हे फाउंडेशनच्या वतीने संस्थापिका डॉक्टर संगीता पाटील व व्यवस्थापक मंगेश लाड यांनी केलं आहे